दुपारचा एवढा घाम निघालाय ना बापरे. पाठीमागचे कपडे <laughs> कपडे बघून नाही की सगळ्यांचा आता दसरा चालू झालाय आणि कपडे धुवायला आपण तर काय बाबा मदत करत नसतोय काय. एवढी सगळी आईनं कपडे धुतले ते रंगीबिरंगी कपडे आता सगळे सगळीकडे जिकडं तिकडं. आई म्हणली आता कुठल्या कपड्याला हात लावायचा नाही अजिबात. काय इकडं आमच्या म्हातारीला सुद्धा गपगार बसवले. काय लावू का हात कपड्याला?
ಬ್ಯಾಡ.
नको, कारण घट बसवायच्या अगोदर चालूच असतं. बघा एवढं ऊन आलंय आता. काय कपडे धुतीस का नाही?
ಹಾಂ,
कवा धुतलेली?
ನಿನ್ನೆ ಮುಂಜಾನೆ.
हां, नुसतं बसून असते आरामात आणि कुठं कपडे धुती? पहिले धुवत होती का नाही कपडे?
ನಾ ಪೈಲೆ ಹೋಗಿತ್ತಿದ್ದ, ಈಗ ಕೊಂಡು ಕಾಣಿಸಲ್ಲ.
हां <laughs> हां हां कुठं जायचे धुवायला?
ಈಗೇನು ಹೋಗಿಲ್ಲಿ, ಅವಾಗೆಲ್ಲ ಹೋಗಿತ್ತಿದ. ಬಾಯಿ ಮೇಲೆ ಅಯ್ಯ ಇಂಜನ್ಕ ಹೋಗಿ ಹೊಕ್ಕೊಂಬರ್ತಿದ್ದೆವು.
कुठं? हां, कोण कोण जायचं? मैत्रिणीसोबत जायची काय?
ಇಲ್ಲ, ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಹೋಗಿ ಹೊಕ್ಕೊಂಬರ್ತೀವಿ ನಾವು.
हां, जायचा काय?
ಹಾಂ, ಹ್ಞೂ, ನಮ್ಮ ಅಣ್ಣ ಹೋಗಿ ಹೊಕ್ಕೊಂಬರ್ತೀನು.
गटर घेऊन जायचा? हं. हां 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 होय.
ನಮ್ಮ ಮನ್ಯಾಗಿನ ಭಾಂಡ್ಯ ಮನೆ ಮಾಡ್ತಿದ್ದೆವು. ಅವೆಲ್ಲ ಅದ್ರ
हां
ಆಯಿತು.
हां कोण कोण जायचं धुणं धुवायला?
ನಾವು ನಾ ನಮ್ಮ ಅತ್ತಿಗೆ, ನಮ್ಮ ಅಣ್ಣ, ಇಷ್ಟು ಮಂದಿ ಹೋಗ್ತಿದ್ದೆವು.
हां हां कुठं नदीवर?
ನದಿಯಲ್ಲಿದು.
नदी नव्हती का तिकडं कर्नाटकात?
ಇಲ್ಲ, ಇಂಜನ್ಕ ಇಂಜನ
हां, इंजन म्हणजे
ಇದು ಏನಂತೀರಪ್ಪ
काय म्हणते ती बरं, मला पण माहीत नाही.
ಇದು
ये नाही काय गे?
ಮೋಟಾರ.
हां हां मोटरवर, हिरेच्या मोटरवर.
ಹಾಂ ಹಾಂ
हं. मोटरवर जाऊन धुवायची काय?
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
हां, लय जोरात आपटायला येत असेल पहिलं, आहे का नाही?
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
मग एवढे कपडे धुतले असतील लगेच तू, लगेच धुवायची का?
ಹಾಂ ಹೋಗಿತ್ತಿದ್ದೆವು.
हं.
ಆಯಿತು.
मैत्रिणीची नावं काय काय होती तेव्हा तुझ्या?
ಹಾಂ,
मैत्रिणीची नावं काय काय होती?
ಪಾರ. ಹಾಂ, ಆಯಿತು.
हां
ಶಾಂತವ.
हां
ಆಯಿತು.
शांतावा, शांताबाई.
ಹ್ಞೂ ಹ್ಞೂ
हां, आता व्हिडिओ बघत असतील का?
ಆಕಿ ಅವರಿಬ್ಬರು ಹೋಗ್ಯಾರ.
<laughs> कुठे गेल्या त्या? इकडं <laughs>
ಹ್ಞೂ, ಆ ಕಡೆ ಹೋಗ್ಯಾರ ಮ್ಯಾಕ.
गेल्या.
ಹ್ಞೂ, ನಾವು ಒಬ್ಬಾಕಿನೇ ಹೋಗುದೀಗ.
<laughs> चांगलं आहे की तुझं पुण्य आहे म्हणून ताकद आहे म्हणून म्हणत असतोय फिरत जा जरा, धुणं बिणं धुवायला मदत करत जा.
ಹ್ಞೂ, ನಾನು ಮತ್ತೆ ಯಾವಾಗ. ಹ್ಞೂ ಹಾಂ
फिरायचं असतंय सारखं.
ಹಾಂ ಹಾಂ ಕಣ್ಣು ಕಾಣಿಸಲ್ಲ ನಮ್ಮ
दिसत नाही कसं? ही किती आहे?
ಮುಂದೆ.
बर, ही किती आहे मग?
ಇವು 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 ಹಾಂ
ही ही किती आहे? ही किती आहे? किती बोट आहे ती? किती आहे ती?
ಮೂರು.
<laughs>
ನನ್ನ ಹೆಸರು
दसऱ्याचं धुणं काढत जा जरा, दिवस जा.
ನಂಗೆ ನನಗಾಗಲ್ಲಪ್ಪ ಈಗ, ತಾಕತ್ತಿಲ್ಲ ಅಂತ.
ताकद नाही.
ಹ್ಞೂ.
तुम्हाला सांगतो, मी डी एडला असताना एवढं काम करायचे ना, लय काम करायचे, काय लय फास्ट काम करायचे, धुणं धुवायचे, खुरपायला जायचे. आता वय वाढेल तसं वाढेल तसं जरा थोडं म्हातारे माणसाचं तुम्ही आहे का नाही.
ಹಾಂ. ಹ್ಞೂ.
आता तरी पण थोडं थोडं दिसतंय, पाचला तीन म्हणते आहे का नाही. बरं, विचार की सगळ्यांना, धुणं झालं का विचार सगळ्यांना, धुणं झालं का विचार.
ಹ್ಞೂ. ಆಗ್ಯದ ಆಗ್ಯದು.
हां, झालं धुणं, धुणं झालं तुमचं दसऱ्याचं
ಹಾಂ. ಹಾಂ. ಹಾಂ, ನಮ್ಮ ಅಯ್ಯೋ ನಿಮ್ಮ ಆಗ್ಯಾವ.
झालंय तुमचं.
ಹ್ಞೂ.
त्यांना ज्यांना कन्नड कळत असेल ती सांगते, ज्यांना कळत नाही ती काय सांगते ती.
ಹಾಂ.
बरं असू दे, आता दुपारले झालेले उकडायला लागले.
ಹಾಂ.
चला जरा बघावं जरा चहा पाण्याचा.
ಹಾಂ.
दसऱ्याचं चालू आहे आता, तुम्हाला हळूहळू जे आहे काम करावं लागतंय. आणि मी तर काय जास्त काम करत नाही बघा दसऱ्याचं. ते आई पोरी पोरी आपलं कोणाला मध्ये येऊ देत नाही, ती त्यांची त्यांनीच करत असते ती बाबा. पोराशींचं लय अवघड आहे दसऱ्याचं का नाही, नुसतं बघत बसावं लागते. टी व्ही आलीच आलीच, आई म्हणले की आलीच. आईची दहशत लय असते आमच्या, हो का.
ಮೂಡ್ತಾನ.
आई कोणी सुद्धा कपड्याला हात लावला नाही बरं का. हां, आणि आम्ही नातू आणि आजी आम्ही बसलोय शांत आपलं गरिबासारखं. जोपर्यंत दसरा होत नाही तोपर्यंत आम्ही काय, हां <laughs>
ನಾವು ಹೊಲೆಯರು, ಅವರು ಗೌಡ್ರು. <laughs>
आम्ही कोण मटण बिटन कोण खात नाही बाबा.
ಆ?
चला, कोणाकोणाचं चालू आहे कामं, पोरं बरं का, पोरं पोरांनो चालू आहे त्यांचं, त्यांनी मदत करते ती मला सांगा बरं का. काय भेटूया परत, आता दाखवतो काय काय नवीन आता दसऱ्याचं तयारी.